चिपकान खुर्चीले.
हा साहेब. Hello hello hello. थांब थांब संजय थांब. आज गट शिक्षण अधिकारी गायकवाड साहेब यांच्या इथे चितो चितोळा येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा चितोळा केंद्र पळशीमध्ये रिक्त असलेल्या जागांसाठी शिवसेनेच्या वतीने निवन दे निवेदन देण्यासाठी आम्ही आलो असता इथे अर्धा तास आम्ही थांबलो तरी कोणत्याही प्रकारचा अधिकारी किंवा कोणी सक्षम तिथे कर्मचारी तिथे नव्हते.
हा, आम्ही येऊन राहिलो दहा प पंधरा वीस जण.
आणि आज ही जी समस्या आहे ही जवळपास तीन वर्षापासून ते चितोळा गावामध्ये त्या ठिकाणी शिक्षक हे रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणावर त्या गोष्टीचा परिणाम होत आहे. परंतु आज आम्ही या कार्यालयामध्ये आलो असता इथले शिक्षण अधिकारी आणि इथला स्टॉफ यांना मुलांच्या शिक्षणाबद्दल किती काळजी आहे आणि किती आत्मीयता आहे ही आज आम्हाला दिसून आली. त्यामुळे आज शिवसेनेने रिक्त असलेल्या जागाबद्दल रिक्त असलेल्या खुर्चीलाच निवेदन देऊन ह्या शासनाचे आणि इथल्या मुजोर अधिकाऱ्यांचे डोळे उघडण्यासाठी आज हे निवेदन यांच्या खुर्चीला निवेदन दिलेलं आहे. जर लवकरात लवकर ह्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी ह्या शाळांची आणि शिक्षकांची नियुक्ती जर ह्या अधिकाऱ्यांनी न केल्यास शिवसेनेच्या वतीने शिवसेना स्टाईलने या ठिकाणी यापुढील आंदोलन करण्यात येईल. याची दक्षता गटशिक्षण अधिकारी असतील, बी डी ओ असतील, जिल्हा जिल्हाधिकारी असतील यांनी घ्यावी अशी मी त्यांना पहिल्या वेळेस विनंती करतो.